Nathuram Godse हे शेवटपर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचाच भाग होते, असा दावा त्यांच्या कुटुंबियांकडून करण्यात आला आहे. Nathuram Godse यांनी कधीही संघाला सोडचिठ्ठी दिली नव्हती, अशी माहिती Nathuram Godse आणि वीर सावरकर यांचे नातू सात्यकी सावरकर यांनी दिली आहे. आमच्या कुटुंबाने Nathuram Godse आणि वीर सावरकर यांचे महत्त्वपूर्ण लिखित दस्तावेज जपून ठेवले आहेत. या दस्तावेजावरून Nathuram Godse शेवटपर्यंत संघाचे कट्टर कार्यकर्ते होते हेच सिद्ध होते. त्यामुळे गोडसे हे संघाचा भाग नव्हते या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून घेतल्या जाणाऱ्या भूमिकेवर आपण नाराज असल्याचे सात्यकी सावरकर यांनी सांगितले. संघ हत्येच्या कृत्याचे समर्थन करू शकत नाही हे मला मान्य आहे, मात्र संघ सत्य टाळूही शकत नाही, असे सात्यकी सावरकर यांनी म्हटले. महात्मा गांधींच्या हत्येत संघाचा सहभाग होता या विधानावरून सध्या काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधींवर संघाकडून मोठी टीका केली जात आहे. या प्रकरणी संघाकडून राहुल गांधी यांच्याविरुद्ध अब्रू नुकसानीचा दावाही ठोकण्यात आला होता. या पार्श्वभूमीवर सात्यकी सावरकर यांचे हे विधान महत्त्वपूर्ण ठरू शकते.